अखेर महायुती सरकारकडून पालकमंत्री पदाचं वाटप आता करण्यात आलंय. अपेक्षेप्रमाणे बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद धनंजय मुंडेंकडून काढण्यात आलंय. अजित पवारांनी कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता स्वतःजवळच आता बीड जिल्ह्याची सगळी सूत्र हातात ठेवले, ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. खरं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे राईट हँड वाल्मिक कराड यांचं नाव आल्यानंतरच आणि त्याला मोक्का लागल्यानंतरच धनंजय मुंडेंना कोणत्याच परिस्थितीत बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी वाढत गेली. फक्त विरोधकच नव्हे तर सुरेश धस यांच्यासारखे बीड जिल्ह्यातील सत्ताधारी आमदारही ही मागणी उचलून धरत होते. अखेर वाढता दबाव आणि सरकारबद्दलची नाराजी बघता अजित पवारांनी सर्वात आधी बीड जिल्ह्याची राष्ट्रवादी कार्यकारिणी बरखास्त केली आणि आता धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदावरून हटवून ते पद स्वतःकडे घेतलं. असं करून अजितदादांनी जनतेच्या मनात स्वतःची पाठ थोपटून घेतली. मात्र अजितदादांच्या रूपात DMच बीडचे शॅडो पालकमंत्री आहेत, दादा फक्त नावाला, धनंजय मुंडेच बीडचे कारभारी असणार आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. यामागे काही कारणही आहेत, त्याचा आपण आजच्या व्हिडिओतून सविस्तर समजून घेऊयात. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आपण स्वतःच आपल्याकडे कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नको अशी विनंती केली होती. तसंच मी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ajit pawar यांना स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. अजितदादा बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर धनंजय मुंडेंनी सोशल मीडियावर केलेली ही पोस्ट, त्यामुळे दादा आणि मुंडेंनी अगदी ठरवून हे सगळं केलंय का या चर्चेला पहिला वाव मिळतो. यातूनच दादा फक्त नावाला, DMच बीडचे कारभारी अशा चर्चा सुरू झाल्या. यातील पहिलं कारण म्हणजे अजित पवारांचा धनंजय मुंडेंवर असलेला विश्वास. तसं बघितलं तर अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यातील जिव्हाळा अनेक वर्षांपासून सर्वांना माहिती आहे. राष्ट्रवादी एकसंध असतानाही धनंजय मुंडे हे दादांना मानणारे नेते म्हणून ओळखले जायचे. आताही सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव आल्यानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नये अशी मागणी विरोधकांसह सत्तेतील काही आमदारांनीही उचलून धरली होती. मात्र अजितदादांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलंच. तसंच जोपर्यंत पोलीस चौकशीत काही निष्पन्न होत नाही तोपर्यंत राजीनामा नको असं मत देखील व्यक्त करत धनुभाऊंची पाठराखण केली. धनंजय मुंडेंनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात बोलताना अजितदादांनी आतापर्यंत दिलेल्या साथीचा विशेष उल्लेख देखील केला. दुसरी गोष्ट म्हणजे जरी अजित पवारांनी धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद केलं नसलं तरी त्यांनी दुसरा कोणता नेता सुद्धा बीडच्या पालकमंत्री पदावर बसवलेला नाहीये हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. अजित पवारांनी मकरंद पाटील, हसन मुश्रीफ यांच्यासारख्या नेत्यांना बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याची जबाबदारी दिली, मात्र बीडचे पालकमंत्रीपद मात्र दिलं नाही. याऐवजी ते स्वतःकडे ठेवलं. याचं कारण म्हणजे समजा राष्ट्रवादीच्याच इतर कोणत्या नेत्याला बीडचं पालकमंत्रीपद दिलं असतं तर आर्थिक रसदीच्या जोरावर तो नेता धनंजय मुंडेंना डोईजड होण्याची शक्यता होती.
त्यामुळेच अजितदादांनी बीडची सूत्र स्वतःच्या हातात घेतली आणि धनंजय मुंडेंचा राजकीय स्पेस जपून ठेवला. त्यामुळं दादा जरी बीडचे कारभारी झाले असले तरी सगळी सूत्र धनुभाऊ हलवणार या शक्यतांना आणखीनच बळ मिळू लागले. दादा फक्त नावाला, धनंजय मुंडेच बीडचे कारभारी असणार अशा चर्चा होण्याचं तिसरं कारण म्हणजे ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे प्रमुख आहेत. याशिवाय त्यांच्याकडे अर्थ खात्याचा सुद्धा कारभार आहे. हे करत असताना त्यांनी पुणे आणि बीड या दोन जिल्ह्याचं पालकत्व देखील आता स्वीकारलं आहे. अजित पवारांच्या राजकारणाचा जीव हा पुण्यात आहे हे सर्वांना माहितीच आहे. पुणे शहर आणि ग्रामीण भागावर हुकूमत ठेवण्यावर त्यांचा नेहमीच भर राहिला. त्यामुळं राज्याचा गाडा हाकताना आणि पुण्यासारख्या जिल्ह्याची जबाबदारी असताना अजित पवारांचं बीडकडे दुर्लक्ष होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अशावेळी बीड जिल्ह्यातील विश्वासू नेते आणि जिल्ह्याची खडानखडा माहिती आणि पालकमंत्री पदाचा यापूर्वी अनुभव असणारे धनंजय मुंडेच ग्राउंडवरील सगळं काही बघतील असं बोललं जातंय. म्हणजेच काय, तर अजितदादा हे फक्त नावाला बीडचे पालकमंत्री असतील, पडद्यामागून खरा कारभार धनंजय मुंडेच बघतील अशा चर्चा सुरू झाल्या. विरोधी बाकावर असलेल्या रोहित पवार आणि शिवसेना ठाकरे गटानेही यावरून अजितदादा आणि धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. बीडचे पालकमंत्री ajit pawar आहेत ही वस्तुस्थिती आहे, मात्र पडद्यामागचे palakmantri dhananjay munde आहेत असे होऊ नये असं ठाकरे गटानं म्हटलंय. तर दुसरीकडे ज्या पद्धतीनं ajit pawar पुण्यावर लक्ष देतात त्याच पद्धतीनं त्यांनी बीडवर देखील लक्ष देणं आवश्यक आहे. असं होऊ नये की चेहरा ajit pawar आहेत आणि कारभार मात्र दुसराच कोणीतरी बघतोय अशी शंका उपस्थित करत रोहित पवार यांनी देखील दादा मुंडे जोडगोळीवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं? अजितदादा जरी बीडचे पालकमंत्री झाले असले तरी धनंजय मुंडेच पडद्यामागून बीडचा कारभार पाहतील का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.